उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नवरात्रीचा कालावधी चालू आहे. आज आहे अष्टमी. तर नवरात्रीचा कुलाचार कधी करायचा आणि अष्टमीला जे करत असतील त्यांनी काय करायचं, नवमीला जे करत असतील कुलाचार त्यांनी काय करायचं, या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती. नवरात्रीचा कुलाचार म्हणजे आपल्या कुलदेवता कुलदेवीच्या परंपरेनुसार केलेली पूजा. प्रत्येक घराण्याला वंशाला ठराविक कुलदेवता असते. नवरात्रीत तिची विशेष पूजा, उपासना, नैवेद्य, व्रतवैकल्य यांना आपण कुलाचार म्हणतो. नवरात्रीचा कुलाचार म्हणजे आपल्या घराण्यातील परंपरेनुसार कुलदेवीची भक्तिभावाने पूजा, अर्चना, नैवेद्य हे करणे. आणि आपल्याला नवरात्रीच्या कालावधीमध्ये जो कुलाचार आपण करणार आहोत, ज्यांच्याकडे घटस्थापना केली असेल त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ. ज्यांच्याकडे अष्टमीच्या दिवशी कुलाचार करण्याची पद्धत असेल किंवा नैवेद्य आरती ही अष्टमीच्या दिवशी म्हणजे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटापर्यंत करायची आहे. अष्टमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं ते सांगते. सकाळची आरती झाल्यावर देवीला शंख, घंटा नाद करून उठवायची, म्हणजे आपल्याला घटावरून देवीचा टाक हा आपल्याला काढायचा आहे. आणि देवी उठवताना म्हणजे देवी त्या ठिकाणाहून काढताना आपल्याला कुठल्याच प्रकारचा घटाला हलवायचं नाही, घट हलवू द्यायचा नाही. देवी उठ त्या ठिकाणाहून काढल्यानंतर अभिषेक करायचा आणि देवी पुन्हा घटावर उभी ठेवायची आहे. कुळाचाराप्रमाणे नैवेद्य दाखवायचा, आरती करायची. त्या अष्टमीच्या दिवशी आपण कुमारिका पूजन करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो. त्याचप्रमाणे फुलोरा देखील आपण अष्टमीच्या दिवशी सर्वजण करत असतो. तर आणि ज ज्यांच्या घरी नवमीच्या दिवशी कुलाचार करण्याची पद्धत आहे त्या लोकांसाठी सांगते. तर आपण जे अष्टमीच्या दिवशी कुलाचार केला, दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमीला सकाळी आरती झाल्यावर पुन्हा देवी घटावरून काढायची, देवीला अभिषेक करायचा, आरती करायची आणि देवी देव्हाऱ्यात स्थापन करायची. आणि जो घट आहे आपला तो उत्तरेकडे आपल्याला सरकवायचा आहे. ज्यांचा अष्टमीचा कुलाचार आहे हे त्यांच्यासाठी आहे. घट उत्तरेकडे हलवायचा आहे, म्हणजे जागेवरून थोडासा उत्तरेकडे सरकवायचा आणि दसऱ्याच्या दिवशी घट विसर्जित करायचा. आता ज्यांच्याकडे नवमीचा कुलाचार असेल त्यांनी सर्व विधी हा नवमीलाच करायचा आहे. बुधवारी दिनांक एक ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून एक मिनिटापर्यंत आपल्याला कुलाचार करायचा आहे. सकाळी आरती झाल्यावर देवीचा शंख घंटानाद करून देवी आपल्या घटावरून तो देवीचा टाक घ्यायचा आहे. देवीवर तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही श्रीसुक्तमचं देखील पठण करू शकता, तुम्ही नवार्णव मंत्र देखील पठण करू शकता, तुम्ही ललिता सहस्रनामाचं देखील पठण करू शकता. आणि त्या ठिकाणाहून देवी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे टाक घ्यायचा, त्याचा अभिषेक करायचा. फक्त देवी उठवताना त्या ठिकाणाहून घट हलवू द्यायचा नाही. देवी त्या ठिकाणाहून काढल्यानंतर अभिषेक करून देवी परत देवघरात ठेवावी. कुलाचाराप्रमाणे नैवेद्य दाखवावा, आरती करावी, कुमारिका पूजन करायचं आणि भोजन देखील तुम्ही करू शकता. घट उत्तरेकडेच हलवायचा आहे, म्हणजे जागेवरून थोडा उत्तरेकडे सरकवणे. दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. संध्याकाळी जर अष्टमीच्या दिवशी कुलाचार असेल तर संध्याकाळी तुम्ही सोम सोमवारी तो करायचा आहे आणि सकाळी असल्यास मंगळवारी करायचा आहे. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. आणि ज्यांच्याकडे नवमीचा कुलाचार हा संध्याकाळी असेल त्यांनी मंगळवारी, बुधवारी सायंकाळी सातपर्यंत करायचा आहे आणि सकाळी असल्यास त्यांनी बुधवारी आरतीनंतर तो करायचा आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.